ज्या शाळेमध्ये इयत्ता पाचवी ते दहावीपर्यंत माझं शिक्षण पूर्ण झालं ती ही आहे माझी शाळा, छत्रपती शिवाजी हायस्कूल कोर्टी. ज्ञानगंगेचा अखंड प्रवाह जिनं आजपर्यंत अमृत रूपाने अनेक विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवला आणि हे अमृत ग्रहण करून अनेक विद्यार्थ्यांनी यशाची शिखरे पादाक्रांत केली. आज ते खूप उंचीवरती गेले, पण त्यांना घडवणारी शाळा बघा आजसुद्धा तितक्याच हिमतीने, तितक्या डोलामध्ये, तितक्याच आत्मविश्वासाने आपलं सौंदर्य टिकून आहे. दररोज व्यायामाला येत असताना मी तिला पाहतो, जणू काही ती मला दररोज सांगते, अरे शाळेच्या परीक्षा तर खूप चांगल्या प्रकारे तू उत्तीर्ण केल्या, पण आयुष्याची परीक्षा चांगल्या प्र मार्काने पास होतोय ना, तेव्हा मी तिला उत्तर देतो. <clears throat> प्रयत्न चालू आहेत, अभ्यास चालू आहे. बघा हे ग्राउंड आहे, याच ग्राउंडवर आम्ही खेळ होतो, कबड्डी खेळायचो, इतर आणखी खेळ आमच्या शाळेमध्ये असते ते आम्ही इथं खेळत असायचो. खो खो असेल, रनिंग असेल, गोळाफेक. आम्ही ज्यावेळेस होतो त्यावेळेस ही शाळा अशा प्रकारची नव्हती, त्याच्यामध्ये खूप बदल झालेला आहे. आता रंग सजावट वगैरे काम आणि झाडांची संख्यासुद्धा खूप वाढलेली आहे. भारी वाटतं आपल्या जुन्या शाळेमध्ये आल्यानंतर. माणूस आयुष्यात सगळं काही विसरतो, पण ज्या ठिकाणी त्याने शिक्षण घेतले ती शाळा आणि ज्यांनी आपल्याला जन्म दिले त्या आईबापाला माणूस आयुष्यभर कधीच विसरू शकत नाही. कारण एकीने आपल्याला जन्म दिलेला असतो आणि एकीने आपल्याला जगवलेलं असतं. निसर्गरम्य अशा वातावरणामध्ये गावापासून दूर अंतरावर असणारी ही आमची शाळा आहे. बघा आमची शाळा आपल्याला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.